नगरपरिषद किल्ले धारूर अंतर्गत प्लास्टिक वापरावर बंदी असल्याने नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी धारूर शहरातील बाजारपेठेत धडक मार्च सव्वीस रोजी अकरा वाजता मोहीम राबवली. यामध्ये किराणा दुकान, हातगाडे, पानटपरी, स्टेशनरी व इतर धडक मोहीम काढण्यात आली. यामध्ये एकूण दोन पूर्णांक पाच दशांश किलोग्रॅम प्लास्टिक पिशव्या जप्त करण्यात आले असून सातशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच सर्व व्यापाऱ्यांना प्लास्टिक बंदीबाबत सक्त निर्देश देण्यात आला आहे. या मोहिमेमध्ये नगरपरिषदेचे मुख्याधिकारी नगर परिषद किल्ले धारूर महेश गायकवाड, संजय जुजगर, O S Sachin Davkar, S I Shaikh Shahzeb, C C Arun Waghmare, Shrikrishna Nagargoje, Manik Gaysamudre, Shaikh Abbas, Momin Ishrat, Rishikesh Tambave, Manik Lokhande, इतर नगर परिषदचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.